आवाज लोकशाहीचा न्याय देणारी बातमी हीच आमची ओळख नमस्कार आवाज लोकशाहीचा या चॅनल मध्ये मी गोकुल आपल्या सर्वांचं अगदी मनस्वी स्वागत करतोय सरपंच कर मंगेश साबळे यांचे साडी घालून छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद कार्यालयात अनोख आंदोलन फुलंबी तालुक्यातील गेवराई पायगाचे युवा सरपंच मंगेश साबळे यांनी आज छत्रपती संभाजीनगर जिल्हा परिषद कार्यालयासमोर अनोखं आंदोलन केलंय गावात महिलांना पाणी नाहीये पाण्यासाठी महिलांची पायपीट होत असून गावात मंजूर झालेले जलजीवन मिशनचे रखडले आहे म्हणून सरपंच मंगेश साबळे यांनी साडी मिसून व डोक्यावर भांडा घेऊन थेट जिल्हा परिषद कार्यालय गाठले व अनोख आंदोलन करून शासनाचे लक्ष वेधले आहे त्यांच्या या आंदोलनाची संबंध महाराष्ट्रामध्ये चर्चा होत आहे नमस्कार मित्र मंगेश सावळे बोलतोय पण आज या ठिकाणी जिल्हा परिषद कार्यालय छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी मी सरपंच म्हणून आलेलो नाही तर माझ्या गावातल्या महिलांचा आवाज म्हणून या ठिकाणी आलेलो आहे माझ्या गावातील महिला आहेत त्यांना दोन दोन किलोमीटर पाणी डोक्यावर आणावं लागतं प्यायला पाणी नाही सुरुवातीला शुद्ध पाणी नव्हतं म्हणून आराध बसून आंदोलन केलं त्या महिलांनी मला मतदान दिलं आणि मी सरपंच झालो आणि आज दोन वर्ष जवळपास होतोय जल जीवन मिशनचं काम या ठिकाणी दोन हजार वीस एकवीस मध्ये चालू झालेलं आहे जल जीवन मिशनचं चा काम चार वर्ष झाले अजून पूर्ण झालेलं नाही त्या छड्या आणल्या पैप आणले रोड मध्ये दाबून टाकले ते पैप सडायला आले मात्र जलजीवन मिशनचं मिशनच काम अजून पूर्ण झालेलं नाही चार वर्ष झाले जलजीवन मिशनचं उद्घाटन झालं एक कोटी ऐंशी लाखाचं इस्टिमेट तयार केलं बघा मित्र चार वर्ष झाले पैप रोड मध्ये दाबून टाकले अजून काम झालं नाही कुठं काम अडकलंय कुठं घोडा पेंट खात का चार चार वर्ष एका जलजीवन मिशनच्या कामाला लागताय पूर्ण तालुक्यामध्ये पूर्ण जिल्ह्यामध्ये ही अवस्था आहे आणि माझ्या गावाची अवस्था सांगण्यासाठी माझ्या गावाच्या लेडीजच्या माध्यमातून महिलांच्या माध्यमातून शिव विकास मीनाय त्यांच्यापर्यंत माझ्या गावातील महिलांचा कांत पोचावा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुम्ही म्हणता लाडकी बहिण आहे तुमच्या लाडक्या बहिणीला जल जीवन मिशन मध्ये पाणी प्यायला अजून मिळत नाहीये चार चार वर्ष झाले अधिकारी लक्ष देईना टक्केवारी घेतली काय असं का वाटायला लागले माझ्या गावातल्या मला महिला विचारता भाऊ तुला सरपंच केलं तू आम्हाला प्यायला पाणी का अजून दिलंय तीन वर्ष झाले तुला सरपंच केलं डोक्यावर पाणी आणावं लागतं डोक्यावरचा खांद्यावर आणलं होतं पण तीन वर्ष झाले जल जीवन काम चालू आहे अजून काम पूर्ण झालं नाही या यांच्या डिप्टी सिओच्या वाघमारेच्या आणि जे काही डेप्टी इंजिनियर आहे त्यांच्या ताटाखाली काहीतरी वडगणा लावले असतील म्हणून हे कामा थांबलेले असतील आणि ही वस्तुस्थिती पूर्ण महाराष्ट्रात आहे आणि म्हणून शिवला विनंती आहे हे इस्टिमेट आहे जनजीवन मिशनच एक कोटी ऐंशी लाखाचं इस्टिमेट आहे चार वर्ष झाले काम चालू आहे भ्रष्टाचार केलाय चार, के चार वर्ष झाले तुम्ही महिलांना आमच्या प्यायला पाणी या ठिकाणी दिलं नाही आणि म्हणून जेवढं पैंगा गावाच्या महिलांच्या वतीनं शिवोला या ठिकाणी आम्ही निवेदन देण्यासाठी आलो आहे की लवकर आमचं जलजीवनच काम सुरू करा आमच्या लेकरांना आमच्या महिलांना प्यायला सुद्धा पाणी द्या हे फक्त निवेदन आहे तुम्हाला हा जोडून विनंती आहे सरपंच होऊन दोन अडीच वर्ष झाले शब्दपूर्ती केली नाही त्याच कारण असं ठेकेदारानं काम कम्प्लीट केलं नाही ठेकेदाराची अवकाळ नव्हती काम कम्प्लीट करायची तर काम घेतलं कशाला शासन बजेट देत नाही म्हणतंय मुख्यमंत्री लाडक्या बहिणीला डोक्यावर पाणी आणायला लावतंय आणि म्हणून महिलांच्या वतीनं एक विनंती घेऊन विकास मीना जे सीओ आहे जिल्हा परिषदचे आय एस अधिकारी त्यांना विनंती करण्यासाठी आलो आहे की पूर्ण महाराष्ट्राची वस्तुस्थिती जी आहे पूर्ण संभाजीनगर जिल्ह्याची वस्तुस्थिती आहे पूर्ण फुलंब्री तालुक्याची वस्तुस्थिती आहे मला त्याच्याशी काही घ्यायचं नाही माझ्या गावात दोन हजार वीस साली तुम्ही उद्घाटन केला जलजीवन मिशनचं आज पाच वर्ष झाले नळ अजून आले नाही मी गावात जायला मला नाक राहिल नाही महिला मंडळ मला रोज रोज विचारता नळाचं काय झालं पाण्याचं काय झालं नळाचं काय झालं पाण्याचं काय झालं या लोकांनी टक्केवारी घेतल्या असाव्या त्या वाघमारे इंजिनियर आहे त्यांनी टक्केवारी घेतल्या असाव्या यांचं कॉन्ट्रॅक्टरवर लक्ष नाही यांचं कामावर लक्ष नाही आणि म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तुम्हाला हात जोडून विनंती आहे तुमच्या लडक्या बहिणीला पाणी पाजायची जबाबदारी तुमची आहे जल जीवन मिशन एक कोटी ऐंशी लाखाची योजना केंद्राची आहे पाच वर्ष झाले काम सुरू अजून काम कम्प्लीट झालं आणि म्हणून सीओ तात्काळ मीटिंग बसवावी जल जीवन मिशनच्या योजनांचा या ठिकाणी आढावा घ्यावा अजून उन्हाळा सुरू झालेला नाही अजून तर टाकीत पाणी येतंय माय बापो एकदा अजून दोन महिन्यानंतर उन्हाळा सुरू झाला तर प्यायला पाणी नसतं आणि जर का अशी वस्तुस्थिती परिस्थिती आमच्यावर आली तर आमचा या ठिकाणी उद्रेक झाल्याशिवाय राहणार नाही एवढा सांगण्यासाठी सीओ साहेबांना विकास मेना साहेबांना आणि वाघमारे जे कोणी जे आहे त्यांना सांगण्यासाठी आलोय धन्यवाद मित्र जय जवान जय किसान